दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कैलास जनार्दन ठोंबरे.
गाव आपलं?
दिघंची, उंबरगाव.
आणि एवढ्या लांबचं असून बगाडाला आलाय तुम्ही, कसं काय सांगाल?
हे कुलस्वामी देव आहे.
तुमचा कुलस्वामी?
कुलस्वामी.
आणि आज हा कुठला नंदी आणलाय? आज नंदीचं नाव काय आहे?
रायफल 5151 उंबरगाव.
रायफल 5151 उंबरगाव. शर्यतीचा बैल?
शर्यतीचा बैल.
काय काय सांगाल, कुठं कुठं शर्यती गेल्या त्यानं?
आता सलग दोन मैदान, राटणीला 4 नंबर केला, महोदला 2 नंबर केला.
चिकमहूदला?
मोठं महोद.
हा.
महोद बुद्रुकला 2 नंबर केला.
आणि आज एवढ्या लांबनं बैल घेऊन आलाय, काय सांगाल?
देवच आहे आपला ना.
आणि आता बगाडाला झोपणार का आता याला?
झोपणार आहे, मोर डांबरीला गेल्या.
डांबरेला गेल्या.
हां.
म्हणजे तुमची पण इच्छा म्हणजे
इच्छा होती ते आज पूर्ण झाली. देवाला बैल आणायची इच्छा होती बगाडाला.
किती वाजता निघालेला का का इथं कोणाकडे थांबलाय वगैरे?
नाही नाही, पहाटे 3 वाजता निघलो.
पहाटे 3 वाजता. कुठनं घेतलेला ह्याला?
घरच्याच गायचं आहे.
घरच्या गायचा. आणि कसं तयार केला काय?
काय असंच साऱ्या पोरांची इच्छा होती पळवायचा, ते असं साऱ्यांनी मिळून पळवलाय.
आणि पहिलं मैदान कुठलं झालेलं त्याचं?
त्याचं पहिलं साळ शिरंब्याला झालं.
तेव्हा पहिल्याच अड्ड्यात नेलेलं का?
नाही नाही, पहिल्या अड्ड्यात शिरतावर नेला, पहिल्याच अड्ड्यात गट काढला त्याने परत.
आणि मग पहिला गोलाल कधी गेलाय काय?
पहिला गुलाल परत 2 महिन्यानं पहिला गुलाल झाला देवापूरला गट्टो फायनलला.
हा.
आणि परत एका महिन्यानं साळ शिरंब्याला.
आता वय काय आहे त्याचं?
अमित पाटला टिटवीवर झाला.
टिटवीवर पळलाय?
टिटवीवर 3 वेळा पळाला.
3 वेळा.
एक बिनजोड झाली टिटवीवर, म्हणजे टिटवीन दोन्ही एकाच होत्यात होती.
हा. अजून काय सांगाल?
नामांकित साऱ्या बैलावर पळाला. दत्तू पाटलाचा रणवीर, परत अजित बेगड्याचा मिल्का शेठ,
आणि सगळ्या सगळ्या टॉपच्या ह्याच्यावर.
सगळ्या पुंदेवाडीचा तेजा, बलवाडीचा मोन्या, वाघिरीचा बादल.
हे गावचं संबंध तुमचं कसं काय जुळणार म्हणजे काय?
म्हणजे आमचे पूर्वज इथलीच होती.
तुमचं म्हणजे ठोंबरे म्हणजे गावात ठोंबरे आहेत.
पूर्वज इथलीच होती, काय की पहिली गेलेली इथे तिथे आम्ही तिकडे स्थायिक झालोय.
हा. तिकडेच पण यात्रेला वगैरे
यात्रा दरवर्षी यात्रेला.
आणि मग सगळी अख्खी बैल घेऊन येत का कसं काय?
नाही नाही, असे पहिल्यांदा आणलं.
काय ह्या वर्षी पहिल्यांदा आलाय? पहिल्यांदाच.
हम्म.
काय वेगळं वाटतंय?
आता काय दरवर्षी येते, त्यामुळे बैल आणल्यावर जरा आनंद वेगळाच आहे.
आणि तो बैल आता बगाडाला झोपणार आहे तुम्ही?
त्यासाठीच आणलाय ना एवढ्या लांब.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.
धन्यवाद.